माजी सैनिक तसेच पोलीस सेवेत कार्यरत असणारे नारायण काशीनाथ लघाने यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंतिम संस्कार. रांजणगाव खुरी येथील माजी सैनिक तसेच पोलीस सेवेत कार्यरत असणारे नारायण काशीनाथ लघाने यांचे दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले. रांजणगाव खुरी या मूळ गावी त्यांच्यावर शासकीय इतमामात आज दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी सर्व शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांना शेवटची तोफेची सलामी देऊन भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. नारायण काशीनाथ लघाने वय वर्ष 53 हे माजी सैनिक होते. ते सन 1992 ते 2011 या 19 वर्षाच्या कालखंडामध्ये देशसेवेमध्ये त्यांनी सेवा केली. तसेच या देशसेवेमध्ये त्यांना विशेष कामगिरी म्हणून 7 पदकाचा देखील सन्मानित करण्यात आले होते. या देशसेवेनंतर त्यांनी पोलीस सेवेमध्ये 2012 ते 2015 या 13 वर्षाच्या कालखंडामध्ये पोलीस सैन्य दलामध्ये आपली भूमिका बजावली होती. या संपूर्ण देशसेवेच्या कार्यासाठी त्यांनी आपले पूर्ण आयुष्य परिवाराला बाजूला ठेवून झोकून दिले होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगी, एक मुलगा असा परिवार आहे. या घटनेची रांजणगाव खुरी व परिसरामध्ये ग्रामस्थांच्या वतीने हळहळ व्यक्त करण्यात आली होती व रांजणगाव खुरी व परिसरातील नातेवाईकांच्या व मित्रपरिवारांच्या उपस्थितीत त्यांना शेवटची भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करण्यात आली होती. देशसेवेमध्ये आपले पूर्ण आयुष्य वाहणाऱ्या या वीर जवानास व माजी सैनिकास Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली घटना आहे.
दुसरी घटना.
यापूर्वी अमर जवान हरिश्चंद्र लघाने यांच्या पार्थिवावर देखील शासकीय इतमामामध्ये अंतिम संस्कार करण्यात आले होते. यावेळी त्यांच्या कार्याला देखील उजाळा देण्यात आला व त्यांच्या कार्याला देखील स्मरण करण्यात आले.